भन्नाट अशी मसालेदार फ्लावर तयार करूया. बघा, एकदम छान अशी तिखट मसालेदार फ्लावर तयार करूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी छान अशी मोठी मोठी थोडीशी फ्लावर अशी छान अशी कट करून घेतलेली आहे बघा, आणि ती आता छान मस्तपैकी धुवून घ्यायची आहे आपल्याला. एक दोन पाण्याने छान धुवून घ्यायची आहे. इथे मी एक कांदा कट करून घेतलेला आहे मोठा मोठा, एक टमाटो कट कर केलेला आहे, लाल मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे, काही कोथिंबीर घेतलेली आहे व कोथिंबीरच्या काड्या देखील घेतलेल्या आहे. याच्याने चव एकदम छान येते भाजीला. अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. आता सर्वात प्रथम आता इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल अगदी थोडंसंच घ्यायचं आहे आपल्याला, आधी मसाला तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं अगदी छान तडतडलं की यामध्ये आपण कट करून ठेवलेल्या लाल मिरच्या ह्या टाकून घ्यायच्या आहे. छान अशा परतून झाल्या की त्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूण हे टाकून घ्यायचं आहे. बघा, छान हे देखील आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे, थोडंसं लालसर होईपर्यंत. त्यानंतर आपण कट करून ठेवलेला हा कांदा जो आहे तो आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. लाल असा बदामी कलरवर येईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे, जेणेकरून आपला कांदा हा पटकन शिजेल. यामध्ये मी थोडंसं हिंग घालून घेतलेलं आहे, थोडी हळद घालून घेतलेली आहे. आता हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कट करून ठेवलेला जो टोमॅटो आहे तो परतवून घ्यायचा आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या ज्या टाकाय टाकून घ्यायच्या आहे. काड्यांनी छान अशी मस्त टेस्ट येते आपल्या भाजीला. एकदा नक्की टाकून बघा तुम्ही, त्याचा पूर्ण अर्क उतरतो. बघा, आता हे सगळे मसाले मी छान व्यवस्थित असे फ्राय करून घेतलेले आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा, आपला मसाला एकदम छान असा कांदा टोमॅटो वगैरे सगळं छान असं छान परतून झालेलं आहे. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मी सगळं आता एका ही प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता हे छान आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे थंड होतंय तोपर्यंत आपण जो धुतलेला फ्लावर आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे थोड्याशा तेलामध्ये. त्यामध्ये थोडंसं हळद मीठ टाकून घ्यायचं आहे. छान असा कलर येईपर्यंत चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे. छान फ्लावरला थोडेसे असे डाग येईपर्यंत आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची छान टेस्ट येते व कच्ची कच्ची फ्लावर ही लागत नाही भाजी शिजल्यानंतर. आता इथे आपला सगळा मसाला जो आपण तयार करून ठेवला होता तो गार झालेला आहे, तो आपण आता मिक्सरमधून ग्राइंड करून घेत आहे. बघा, छान अशी प्युरी पेस्ट तयार झालेली आहे.
बघा, आता आपल्याला ही पेस्ट जी आहे मसाल्याची ती आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता आपले हे फ्लावर जे आहे परतत ठेवलेले आहे, हे देखील आपले छान झालेले आहे. बघा, मस्त झालेले आहे, शिजलेले आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया सगळं. आता इथं कढईमध्ये मी पुन्हा तेल टाकून घेत आहे थोडंसं, आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला होता, ग्राइंड करून घेतलेला होता, तो आपल्याला पूर्णच्या पूर्ण हा तेलामध्ये छान मस्तपैकी परतवून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला आता काही पावडरी मसाले टाकायचे आहेत. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, हिंग घालून घ्यायचं आहे, धणेपूड घालून घ्यायचे आहे आणि तिखटपणानुसार आपल्याला हे तिखट घालून घ्यायचं आहे. याच्या आधी आपण देखील मीठ घालून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवून आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर यामध्ये मिक्सरमध्ये जे पाणी तयार मी केलेलं होतं ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे व आपल्याला हे गरम पाणी या मसाल्यामध्ये टाकून हा मसाला व्यवस्थित प्रॉपर असा शिजवून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. आता आपल्याला थोडी वाफ काढून घ्यायची आहे. बघा, मसाला इतका छान शिजलेला आहे, वास पण खूपच छान येत आहे आणि मसाल्याला एकदम तर्री पण आलेली आहे. आता आपण हा जो फ्लावर आहे हा परतून ठेवलेला होता, हा आपल्याला याच्यामध्ये टाकून छान परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी आपले स्वागत करत आहे. बघा, भाजी अगदी एकदा तरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर यामध्ये थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर यामध्ये गरम पाणी टाका. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एकदम छान अशी तर्री येते. छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. बघा, एकदम मस्त फ्लावर छान शिजलेला आहे. एकदम फ्लावर आपण फ्राय केल्यामुळे फ्लावरचा गाळ पण होत नाहीये. इथे मी थोडंसं पावभाजी मसाला जो घरी बनवलेला आहे तो टाकलेला आहे, त्याने एकदमच चव एकदम छान येते. बघा, पुन्हा एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. ही भाजी आपण पोळी बरोबर, भाकरी बरोबर, वरण भाताबरोबर देखील खाऊ शकते. एकदमच छान लागते, एकदम वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. वाफ काढून घेतल्यानंतर आपण आता यावर कोथिंबीर टाकून घेत आहे. बघा, आणि गरमागरम अशी सर्व करूया, एकदम छान. एकदा नक्की म्हणजे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. लहान मुलं देखील आवडीने खाऊ शकता. चला तर धन्यवाद.